मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. अधिराज नित्याला म्हणतो की माझी जमीन तुमच्या प्रोजेक्टसाठी खूप महत्त्वाची आहे, मग मला दुखावून कसं चालेल? म्हणून तुम्ही माझ्याशी गोड बोलता आणि तुमचे वडील सरपंचीनबाई माझ्यावर प्रेशर टाकतात, हाच तुमचा प्लॅन आहे ना? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती पण मोठी टीम बनवा, पण हा अधिराज तुम्हा सगळ्यांना पुरून उरेल. असं म्हणत राज तेथून जाण्यासाठी निघतो. तर नित्या म्हणते, अधिराज माझ्यावर विश्वास ठेव, मी त्या टीमची मेंबर नाहीये. आणि लगेच अधिराजच्या गाडीची चावी काढून घेते. आणि मी इथे का आली आहे हे साधं तू मला विचारलं सुद्धा नाही. अरे ती जमीन, तो प्रोजेक्ट या पलीकडे सुद्धा आपल्यामध्ये काहीतरी कनेक्शन आहे. अधिराज विचारतो, काय कनेक्शन आहे? नित्या सांगते, राजमा. तर अधिराज विचारतो, राजमाचं काय झालं? नित्या सांगते की मी कितीही नको म्हणत असताना राजमा आजसुद्धा टेकडीवर गेलीच. मी तिला अडवण्याचा खूप प्रयत्न केला, मी तिच्या पाठोपाठ टेकडीवर जाणार होते, पण मी एकटी जाऊन तरी काय करू, मला तिकडचं काहीच माहिती नाही. म्हणून मला वाटलं होतं माझ्यासाठी नाही परंतु राजमासाठी तरी तू माझ्यासोबत येशील, पण जाऊ दे. असं म्हणत नित्या तेथून जाण्यासाठी निघते. तर अधिराज म्हणतो, थांबा आणि गाडीवर बसा. नित्या खुश होत राजच्या गाडीवर बसते. आता दोघेही टेकडीवर जाण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे माई लवलीचा शोध घेत लवलीपर्यंत पोचतात आणि त्याला म्हणतात, काल तू मला सांगितलं होतंस ना की देवळात जाऊन दर्शन घे, मी पाया पडून आले, आता मला सांग माझे जयदीप गौरी मला कुठे भेटतील? तेव्हा संत्या म्हणतो, ओ आजी, इथे कोणी जयदीप गौरी नाही राहत. तेव्हा माई म्हणतात, असं कसं, जयदीप गौरी इथेच राहतात, याने मला सांगितलं होतं आणि त्यालासुद्धा त्याच्या गुरुजींनी सांगितलं. आता मला सांग ना, माझे जयदीप गौरी मला कुठे भेटतील? तेव्हा संत्या म्हणत असतो, नाही ग, आमचा सगळा जन्मच इथे गेला, जयदीप गौरी इथे नाही येत. लवली म्हणतो, माई माझं ऐक, या गल्लीतून सरळ जा, हा रस्ता ना सरपंचीनबाईच्या घरापर्यंत पोचतो, तिथे आज ना कार्यक्रम आहे, अख्खं गाव जमा होणार आहे, तिथे तुला तुझे जयदीप गौरी नक्कीच भेटतील, तिथे पोटभर जेवण कर आणि मग तुझे जयदीप गौरी तिथे लोकांमध्ये उठून दिसतील. तेव्हा ते ऐकून माई खूपच खुश होतात आणि लवलीला आशीर्वाद देत म्हणत असतात की तुझं कल्याण हो. लवली म्हणतो, माई तू माझ्यासमोर हात जोडू नकोस, आता जा आणि तिकडे पोटभर जेवण कर. तर माई लगेच तेथून जाण्यासाठी निघतात. त्याच वेळेला आता नित्या आणि अधिराज समोरूनच गाडीवर जात असतात. त्यांना पाहून माई मोठ्यानेच ओरडतात की जयदीप गौरी थांबा, आणि म्हणतात की हे नक्कीच सरपंचीनबाईच्या घरी जात असतील, म्हणून माई लगेच तिकडे जाण्यासाठी निघतात. तर इकडे गावातील काही महिला वसुंधरा देवीच्या घराबाहेर जमलेल्या असतात. तर वसुंधरा देवी सर्वांचं स्वागत करत म्हणतात की आमच्या रावसाहेबांचं जरा चुकलंच, गावची इब्रत म्हणजे सरपंचीनबाईची इज्जत, आमच्या रावसाहेबांकडून जी काही चूक झाली ना त्यासाठी मी माफी मागते.
आपल्या गावातील पोरीसोबत जे काही घडलं ते काय अजिबात मला पटलेलं नाहीये आणि असं करणाऱ्याला शिक्षा तर झालीच पाहिजे आणि म्हणूनच आम्ही आमच्या मुलाला घराबाहेर काढलं. आता पुढे जाऊन जेव्हा त्याला या गोष्टीचा पश्चाताप होईल ना तेव्हाच आम्ही त्याला घरात घेणार. तर सर्वजण वसुंधरा देवीसाठी टाळ्या वाजवू लागतात. त्याच वेळेला माई तिथे येतात आणि गावातील सर्व लोकांना पाहून खुश होत म्हणतात की बरं झालं, इथे तर अख्खं गाव जमा झालं, म्हणजे त्या माणसाने सांगितलेलं सगळं काही खरं आहे. माझे जयदीप गौरी इथेच कुठेतरी असतील, मला त्यांना शोधायलाच हवं. म्हणून माई आता प्रत्येक मुलाकडे आणि मुलीकडे अगदी निरखून पाहत असतात. तेव्हा एक मुलगी केस सोडून पुढे बसलेली असते. माईंना वाटतं की ती गौरीच आहे. तर माई मोठ्यानेच ओरडतात गौरी आणि पळतच त्या मुलीजवळ जातात. परंतु ती गौरी नाही ते पाहून माई नाराज होतात. तर इकडे गौरी नाव ऐकताच वसुंधरा देवीच्या डोक्यात लगेच एक ट्यूब पेटते. तिला तो प्रसंग आठवतो जेव्हा शेखरदाजी नित्याला गौरी असं म्हणाले होते. तेव्हा आता वसुंधरा देवी विचार करते की ही म्हातारी तर जयदीप गौरीच्या कोड्याचं उत्तर नसेल ना. तर इकडे अधिराज नित्या टेकडीवर पोचतात. अधिराज म्हणतो जरा सांभाळून, इथे खूप दगडं आहेत. तेव्हा नित्याही राजसोबत गप्पा मारण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अधिराज मात्र गप्पच असतो. ते पाहून नित्या म्हणते म्हणजे तू माझ्याशी बोलणार नाहीयेस का? मग ठीक आहे, मी तुला एक गोष्ट सांगते. एक राजा आणि राणी जंगलामध्ये आलेले असतात. तेव्हा त्यांच्यामध्ये एका क्षुल्लक गोष्टीवरून खूप भांडणं होतात. तेव्हा राजा राणीवर चिडतो आणि एकटाच पुढे जातो. पण बिचारी राणी, तिची काहीच चूक नसते, पण तरीही तो राजा राणीला पाठीमागे एकटं सोडून पुढे निघून जातो. त्यानंतर राजाला राणीची आठवण होते, त्याला तिची खूप काळजी वाटू लागते. मग जेव्हा तो मागे वळून पाहतो ना तर राणी तिथे नसते. तो खूप घाबरतो. मग त्याच्या लक्षात येतं की राणीला तर राक्षसाने पळवून नेलं आहे. असं म्हणत आता नित्या लगेच गप्प होते. पुढे जाऊन अधिराज मागे वळून पाहतो तर नित्या तिथे नसते. अधिराज मोठमोठ्याने नित्याला आवाज देऊ लागतो, परंतु नित्या तिथे कुठेही नसते. अधिराज म्हणतो नित्या मॅडम हे बघा, ही काय चेष्टा करण्याची वेळ नाहीये, कुठे लपला आहात, लवकर बाहेर या. परंतु नित्या तिथे कुठेही नसल्यामुळे अधिराज अजूनच घाबरतो व तिचा शोध घेऊ लागतो. तर इकडे वसुंधरा देवी माईंना म्हणतात की मी या गावची सरपंच आहे, इथे एक कार्यक्रम चालू आहे, चला बरं तुम्ही वर बसा. म्हणून त्या बळजबरीने माईंना वर खुर्चीवर बसण्यासाठी घेऊन जातात. तेव्हा माई म्हणत असतात मी काही इथे खुर्चीवर बसायला नाही आले, मी माझ्या जयदीप गौरीला शोधायला आले. आणि मोठ्यानेच ओरडत म्हणतात जयदीप गौरी, अरे कुठे आहात तुम्ही?
तुमची माई तुम्हाला भेटायला आलीये. म्हणून त्या पुन्हा एकदा जयदीप गौरीच्या नावाने ओरडू लागतात. वसुंधरा देवी मनाशीच म्हणते, अरे वा, ही म्हातारीसुद्धा त्या म्हाताऱ्यासारखं जयदीप गौरी असंच म्हणत आहे, म्हणजे आता त्या म्हाताऱ्याला शोधण्याची गरज नाहीये. जयदीप गौरी या कोड्याचं उत्तर स्वतः पायाने आमच्याजवळ चालत आलंय. म्हणून वसुंधरा देवी पुन्हा एकदा माईंना बळजबरीने बसायला सांगते आणि सुमनला म्हणते की पाणी घेऊन ये. तर माई म्हणतात, मी एकदा तुला सांगितलं ना मी इथे बसायला नाही आले म्हणून. तेव्हा वसुंधरा देवी सांगते की मी तुमच्या जयदीप गौरीला ओळखते. तर माई खुश होत विचारतात, तू ओळखतेस, कुठे आहेत ते? तर वसुंधरा देवी चिडूनच म्हणते, एकदा बस की. तेव्हा माई म्हणतात, ए रुबाब कुणाला दाखवतेस, नजर खाली कर आणि मला पाणी पाजतेस का? ते पाणी तूच पी. अगं जरा मला समजून घे, मी राजावाडीवरून इथे आले, ते सुद्धा चालत चालत माझ्या जयदीप गौरीला शोधण्यासाठी, कारण मला माहिती होतं की ते आमगावातच आहेत. परंतु तरीही वसुंधरा देवी माईंचा हात पकडत त्यांना पिण्यासाठी पाणी देत असतात. माई लगेच वसुंधरा देवीचा हात दूर ढकलून देतात, तर तिच्या हातातील तांब्या उडून तिच्या डोक्यातच जाऊन पडतो. ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तर वसुंधरा देवीचं डोकं फुटलेलं असतं. तर ती चिडूनच म्हणते, अगं ए थेरडे, मसनात गेले तुझे जयदीप गौरी, इथे लागलं ना मला. तेव्हा मसनात गेले तुझे जयदीप गौरी असा शब्द ऐकताच आता माईंच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आणि काय म्हणालीस तू, माझ्या जयदीप गौरीबद्दल अपशब्द बोललीस, तुझी जीभ कशी वळाली? ही माई जिवंत असेपर्यंत ना त्यांना काही एक होणार नाही. तर वसुंधरा देवी म्हणते, मेले तुझे जयदीप गौरी. ते ऐकून माई सनकन वसुंधरा देवीच्या कानाखाली मारतात. ते पाहून आता गावातील लोक चर्चा करू लागतात की कोण आहे ही बाई, सरपंचीन बाईच्या सनकन कानाखाली मारली, तिला माहिती नाही वाटतं त्या कोण आहेत ते. आता बघूयात या महिलांचा सन्मान कशा करतात ते. तेव्हा आता वसुंधरा देवी मनाशीच म्हणते की इथे तुला आडवी जाळली असती, परंतु गावासमोर नाही. तेव्हा ती राग गिळत गावासमोर म्हणते की तुम्ही कशाला उभे राहिलात, बसा बसा, त्यात काय एवढं, ती माझ्या बहिणीसारखी आहे, थोडी गरीब दिसते, टिचलेली दिसते, मग एक कानाखाली मारली तर काय झालं. आणि माईंना म्हणते की मी तुझ्या जयदीप गौरीला ओळखते, तू एक काम कर, आतमध्ये जाऊन बस, मी त्यांना घेऊन येते. आणि पिंट्याला म्हणते की यांना आतमध्ये घेऊन जा. माई पिंट्याला धमकी देत म्हणतात, माझ्या जवळसुद्धा यायचं नाही, नाहीतर तुझ्यासुद्धा एक कानाखाली मारेन. असं म्हणत माई लगेच तेथून जाण्यासाठी निघतात. तर वसुंधरा देवी पिंट्याला माईंचा पाठलाग करण्यासाठी पाठवते आणि त्यानंतर गावातील महिलांचा सत्कार करत असते. तर इकडे अधिराज नित्याला आवाज देत खूप घाबरलेला असतो. तर नित्या एका झाडाच्या पाठीमागे लपलेली असते आणि ती अधिराजवर मोठमोठ्याने हसू लागते. ती म्हणते की त्या गोष्टीतला राजासुद्धा असाच घाबरला होता, त्याचं नावसुद्धा अधिराजच होतं. अधिराज चिडूनच विचारतो, ही सगळी तुम्हाला गंमत वाटते का?
तर नित्या म्हणते, मी गायब झाले तर तू टेन्स का झालास, तुला तर आनंद व्हायला हवा होता. तर अधिराज चिडूनच म्हणतो, सगळी अक्कल रेस्ट हाऊसवर घाण ठेवून आलात वाटतं, एका आडवाटेवर उभे आहोत आपण आणि राजमाची जी जखम ताजी असताना तुम्हाला असं करताना काहीच कसं वाटलं नाही. तर नित्या राजला सॉरी म्हणत असते. ती म्हणते, अधिराज अजून माझ्यावर चीड ना, मला खूप छान वाटते. अरे भांडून का होईना तू माझ्याशी बोलायला तर लागला ना, हळूहळू तू माझ्याशी मैत्रीसुद्धा करशील. तर राज म्हणतो, मैत्री? वाट बघत राहा. तर इकडे माई या जंगलामध्ये आलेल्या असतात. तर रावसाहेब आणि पिंट्या त्यांचा पाठलाग करत असतात. तर माई त्या दोघांची नजर चुकवत एका झाडाच्या मागे लपून बसतात. त्याच वेळेला समोर माईंना जयदीप गौरी म्हणजेच नित्या आणि राज जाताना दिसतात. माई खूपच खुश होतात आणि अंबाबाईने माझं ऐकलं असं म्हणत माई मोठ्याने जयदीप गौरी असा आवाज देत त्यांच्या पाठीमागे जाऊ लागतात. ते पाहून रावसाहेब म्हणतो, त्या म्हाताऱ्यासारखं ही सुद्धा अधिराज आणि नित्या मॅडमला गौरी जयदीप अशी हाक मारत आहे. तेव्हा रावसाहेब माईंच्या समोर जाऊन उभा राहतो. तर माई खूपच घाबरतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नित्या अधिराजला म्हणत असते की आपल्या हातांवरील सारख्या जन्मखुणांचं काय, आपल्यामध्ये नक्कीच काहीतरी कनेक्शन आहे. आणि ज्या झाडाच्या खोडाला बांधून शालिनीने नित्यावर म्हणजेच गौरीवर वार केला होता ते खोड पाहताच आता नित्याला सर्व काही भूतकाळ आठवतो की शालिनीने जयदीप आणि माझ्यावर कसा तलवारीने वार केला होता ते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.